मोठी बातमी, केंद्र सरकारनं निर्णय बदलला, इथेनॉल निर्मितीला हिरवा कंदील, ऊस उत्पादकांसह कारखानदारांना मोठा दिलासा. ऊस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आणि साखर कारखानदारांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. ऊसाचा रस आणि मोलॅसिसपासून इथेनॉल निर्मिती करण्यास केंद्र सरकारनं परवानगी दिलेली आहे. या निर्णयामुळे 17 लाख टनापर्यंत साखरेचे इथेनॉल निर्मितीसाठी वापर करण्यास साखर कारखानदारांना मुभा मिळणार आहे. हा निर्णय साखर कारखानदारांना दिलासा देणारा ठरलेला आहे. केंद्र सरकारने इथेनॉलच्या निर्मितीला दिलेल्या परवानगीचे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे प्रमुख राजू शेट्टी यांनी स्वागत केले आहे. इथेनॉलच्या निर्मितीवर बंदी घालणं हा चुकीचा निर्णय होता. जगभरातील राष्ट्रांनी एकत्र येऊन पर्यायी इंधन वापरण्यास प्रोत्साहन देणं गरजेचं आहे. जीवाश्म इंधनाला इथेनॉल हा पर्याय असल्याचं राजू शेट्टी म्हणाले. दरम्यान 17 लाख टनापर्यंत साखरेचा इथेनॉल निर्मितीसाठी वापर करावा अशी अट सरकारनं घातली आहे. ही अट 35 लाख टनापर्यंत वाढवावी अशी मागणी राजू शेट्टी यांनी केलेली आहे. साखरेचं उत्पादन गरजेपुरतं होणार असल्याचं शेट्टी म्हणाले. सध्या देशात साखरेच्या दरात मोठी वाढ झालेली आहे, कारण ऊसाच्या उत्पादनात घट झाल्याचा परिणाम दरांवर होत आहे. याबाबत सरकारनं मोठा निर्णय घेतला आहे. या केंद्र सरकारनं ऊसापासून इथेनॉल निर्मितीवर बंदी घालण्याचा निर्णय घेतला होता. या निर्णयाबाबत अधिसूचनाही जारी करण्यात आली आहे. या निर्णयानंतर देशांतर्गत बाजारपेठेतील साखरेच्या वाढत्या किमतीवर नियंत्रण ठेवण्यास मदत होईल असं मानलं जात होतं. मात्र वाढता विरोध पाहता सरकारनं पुन्हा इथेनॉल निर्मितीला परवानगी दिलेली आहे. Bureau report, SBN Marathi.